माऊलींच्या दर्शनासाठीच्या भाविकांच्या दर्शन रांगांची संख्या वाढवणार, SP Tushar Doshi. माऊलींचा लोणंदला एकच मुक्काम, वाढती भाविकांची संख्या लक्षात घेऊन निर्णय घेणार. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सुखकरपणे पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणेच्या मार्फत योग्य नियोजन करण्यात येत आहे. यावर्षी माऊलींचा लोणंद नगरीत एकच मुक्काम असल्याने भाविकांची वाढती संख्या लक्षात घेऊन दर्शनासाठीच्या रांगांची संख्या वाढवण्याचे नियोजन पोलीस व प्रशासनाच्या समन्वयातून केले जाणार आहे. दर्शन रांगा शहराऐवजी शहराच्या बाहेरून कशा प्रकारे नेण्यात येईल त्याचे नियोजन करण्यात येत असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी सांगितले. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा 4 मुक्कामासाठी दिनांक 26 जून 2025 रोजी सातारा जिल्ह्यात येत असून लोणंद येथे एक दिवसाच्या मुक्कामासाठी येत आहे. या पार्श्वभूमीवर नीरा नदी दत्तघाट व लोणंद पालखी तळाला भेट दिल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी बोलत होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक राहुल धस, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, नगराध्यक्ष मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, नगरसेवक शिवाजीराव शेळके, रवींद्र क्षीरसागर, सुप्रिया शेळके, सागर शेळके, भरत बोडरे, सागर गालिंदे, संदीप शेळके, लक्ष्मणराव शेळके, advocate Gajendra Musale, advocate Bablu Maner, advocate Ganesh Shelke, office अधीक्षक शंकरराव शेळके, सुनील यादव, सुनील शहा, भावेश दोशी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. माऊलींच्या पालखी सोहळ्याचा लोणंद येथे यावर्षी दोनऐवजी एकच मुक्काम आहे. त्यामुळे लोणंद पालखी तळावर भाविकांची मोठी गर्दी होणार आहे हे लक्षात घेऊन दर्शन रांगेचे नियोजन केले जाण्याविषयी यावेळी चर्चा झाली. माऊलींचा पालखी सोहळा लोणंद मुक्कामी असताना या ठिकाणी भाविकांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागत असतात. लोणंद शहरातून पालखी तळ ते शास्त्री चौक, शिरवळ चौक, श्रीराम बाजारपर्यंत सुमारे 1.5 ते 2 किलोमीटर लांब भाविकांच्या रांगा लागतात. या दरम्यान नवी पेठ येथील गांधी चौक या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी होते व त्या ठिकाणी रेटारेटी धक्काबुक्कीही होत असते. या ठिकाणचा भाविकांची गर्दी व गोंधळ रोखण्यासाठी नवी पेठ येथून जाणाऱ्या रांगेऐवजी निंबोडी रोड, वेताळपेठ, दुर्गामाता मंदिर या मार्गे सातारा रोड या मार्गावर दर्शन रांगा घेण्याचे नियोजन करण्याबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी तुषार दोशी म्हणाले, माऊलींचा पालखी सोहळा प्रशासन, नगरपंचायत प्रशासन आदी सर्वच खात्यांमधून समन्वयातून चांगल्या प्रकारे पार पाडल्या जाणार आहे. त्यासाठी योग्य ते नियोजन केले जात आहे. लोणंद पालखी तळावरील दर्शन रांगांची संख्या वाढवण्यासाठी लवकरच जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्यासमवेत पाहणी दौरा झाल्यानंतर निर्णय घेतला जाईल.
माऊलींच्या पालखी सोहळ्यावर असलेल्या दिंड्यांना योग्य ते प्रकारचे संरक्षण व वाहतूक व्यवस्था चांगल्या प्रकारे होण्यासाठी नियोजन केले जात आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सातारा जिल्ह्यामध्ये 4 मुक्कामासाठी 26 जूनला आपल्या पाडेगाव इथे येत आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने कशा पद्धतीची तयारी आपल्याकडनं सुरू आहे?
या दृष्टीने पोलीस जी माऊलीची पालखी येते 26 पासून, त्याच्यामध्ये त्यांचा पूर्ण प्रवास आणि लोकांचं दर्शन इथे लोणंद आणि हे सुखकर व्हावं आणि त्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त चांगला व्हावा म्हणून मी आणि आमचे अधिकारी हे सर्व रोड बघायला आलेलो आहोत. ते स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे BDO साहेब आहेत किंवा CO साहेब आहेत त्या त्या ठिकाणचे, त्यांनी आम्हाला सहकार्य करणार आहे. आणि यावेळची पालखीसुद्धा दरवेळी त्याच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे नियोजन कसं होईल, विशेषतः भाविकांची दर्शनाची सोय आणि माऊलींच्या पालख्यांबरोबर ज्या दिंड्या असतात त्यांची सोय व्यवस्थित कशी होईल याच्याकरताच आमचं नियोजन राहणार आहे. यावर्षी आम्ही बंदोबस्त वाढवलेला आहे आणि बंदोबस्ताचं असं नियोजन करण्याचा प्लॅन आहे की जास्तीत जास्त भाविकांची सोय व्हावी.
लोणंदला दरवर्षी दोन मुक्काम असतात, परंतु यावर्षी एकच मुक्काम आहे, त्यामुळे भाविकांची संख्या खूप होणार आहे. त्यासाठी आपण दर्शन रांगांच्या कशा पद्धतीचं नियोजन करणार आहात?
यावर्षी एकच मुक्काम असल्यामुळे एका 24 तासातच भाविक जास्त वाढणार आहे ते कबूल आहे. त्या दृष्टीने आम्ही बंदोबस्त वाढवला आहे आणि आता CO साहेबांवरती चर्चा केली तर काही पर्यायी मार्ग किंवा एखादा अजून दर्शनाची रांग करता येईल का हे नियोजन आम्ही करतोय, जेणेकरून 2-3 लाईनी राहिल्या तर त्या मानाने भाविकांची जी सोय आहे ती व्यवस्थित होईल. धन्यवाद.